4 ऑक्टोबर 2024 हा महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस आहे असं मत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी व्यक्त केले. आता सुप्रियाताई असं का म्हणाल्या हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांनी काही एक घटना घडली त्याच्याबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे आणि त्याबद्दल त्यांनी सविस्तर सगळे संदर्भ दिलेत आणि त्या असं का म्हणतायत त्याचं स्पष्टीकरणही त्यांनी दिलं आहे. तर महत्त्वाची माहिती त्यांनी दिली आहे. नक्की काय म्हणाले आहेत सुप्रिया सुळे, ऐकूया आपण.
मला खरं सांगू, हा अतिशय गंभीर विषय. ह्या राज्यातल्या सत्तेत असलेले आणि झिरवळ साहेब फक्त आमदार नाही आहेत, ते डेप्युटी स्पीकर पण आहेत, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर ते आहेत. एक कॉन्स्टिट्युशनल पदावर असणारा सत्तेत असलेल्या आमदाराला असं वाटणं की इथून आपण उडी मारावी, याचा अर्थ की हे सरकार जाण्याची वेळ आलेली आहे. मला विचाराल तर या सरकारला सत्तेत राहायची नैतिकताच राहिली नाही आहे. जर सत्तेतला आमदार उडी मारत असेल तर आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की सत्तेमधल्याही लोकांमध्ये किती अस्वस्थता आहे. आणि मी त्या जागी असते आणि माझा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालेला सत्तेत असलेला आमदार जर अशी उडी मारली असती आणि मी त्या संघटनेत कोणी असते तर मी तर राजीनामा दिला असता. कारण का it is shocking. सत्तेत असलेला आमदार कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर आहे, तो मंत्रालयात जाऊन जीव द्यायचा प्रयत्न करतो. ह्याच्यापेक्षा काय अपयश या सरकारला पाहिजे? काय सगळ्यां किती सहन करायला लावाल, किती अन्याय कराल आणि किती अत्याचार कराल तुम्ही लोकांवर? जोपर्यंत सगळ्यांना तुम्ही संपवत नाही, काय ह्यांना सगळ्यांचे मृतदेहच बघायचे? असं आहे गलिच्छ सरकार. एक तर मुलांची सुरक्षितता नाही. इथून मंत्रालयाच्या वास्तूमधून, ज्या वास्तूमध्ये या राज्यात मंगल कलश आणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राच्या कामाची सुरुवात केली, त्या पवित्र मंत्रालयामधून आज सत्तेत असलेला आमदार जीव देण्याचा प्रयत्न करतो. हे किती दुर्दैवी आणि वेदना देणारं आणि अस्वस्थ करणार आहे. मला आश्चर्य वाटतं यांना त्या बिल्डिंगमध्ये जायचीच हिंमत कशी होते आणि यांना झोप कशी लागते या सरकारला. हे धक्कादायक आहे. महाराष्ट्र नाही, देशाच्या इतिहासात कधी झालं नसेल. हा काळा दिवस आहे महाराष्ट्रासाठी. झालेला सामूहिक बलात्कार आणि एका सत्तेत असलेल्या आमदारांनी जीव द्यायचा जो प्रयत्न केला तो अतिशय घातक आहे.